Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल, डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news.
Offer, offer, offer! अहो, कसली ऑफर म्हणून काय विचारता? एक ऑफर असेल तर सांगता येईल ना, पण इथे समृद्धी फॅमिली मार्ट मध्ये नुसत्या ऑफर्सच ऑफर्स सुरू आहेत. Buy one get one free मध्ये नेक्सस कंपनीचे snacks, Hide and Seek biscuit, Fills, कोकम सरबत 1 लिटरचा can, wafer biscuit, Ganesh उडीद पापड, खजूर पॅक, टॉयलेट क्लीनर, विक्रम लॉयन चहावरती एक बकेट फ्री, सरगम डिटर्जंट पावडर सोबत एक bucket free, sparks all varieties वरती 15% ऑफ, फ्लोअर क्लीनर वरती 50% ऑफ. कंपन्यांचे प्रोडक्ट्स MRP पेक्षा कमी किमतीमध्ये. 5000 रुपयांच्या खरेदीवर hot and cold water jar free. Samruddhi family mart, Surya mall, Vita.
Maratha आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर खानापूर तालुक्यातून जोरदार तयारी करण्यात आली आहे. मुंबई येथील आंदोलनासाठी विट्यात मराठा बांधवांनी बैठक घेऊन रणनीती आखली आहे. ॲडव्होकेट सदाशिव भाऊ पाटील, सुहास भैया बाबर आणि सुहास नाना शिंदे यांच्यासह मान्यवर या बैठकीस उपस्थित राहिलेत. त्यानुसार 21 जानेवारी रोजी विट्यात भव्य बाईक रॅलीचे नियोजन करण्यात आलंय. तर 24 जानेवारी रोजी मुंबई येथील आंदोलनाला विट्यातून जाण्याची घोषणा करण्यात आली आहे. मराठा बांधवांच्या वतीने शंकर नाना मोहिते यांनी याबाबतची माहिती दिली आहे. गव्हर्नमेंट HUID 916 हॉलमार्किंगमध्ये नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन, साई ज्वेलर्स, कटरे सराफ. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
एक मराठा, एक मराठा.
माननीय जरांगे पाटील यांच्या मुंबई येथील आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज खानापूर तालुक्यातील सकल मराठा समाजानं जी आयोजित केली बैठक, या बैठकीमध्ये सकल मराठा समाजातील प्रत्येक गावातील हे काही ठराविक युवक आले होते आणि ही बैठक अतिशय खेळीमेळीमध्ये संपन्न झाली. या बैठकीमध्ये 21 तारखेला वातावरण निर्मिती करण्यासाठी आणि जनजागृती करण्यासाठी मराठा समाजाची नेवरी नाक्यातून सकाळी 10 वाजता मोटरसायकल रॅली होणार आहे. तसंच मुंबईला पाठिंबा देण्यासाठी 24 तारखेला सकाळी 10 वाजता नेवरी नाक्यातूनच आपणाला निघायचं आहे, असं संपूर्ण मराठा समाजाच्या वतीनं घोषणा केलेली आहे. तर आपण आपल्या गावामध्ये गाफील न राहता संपूर्ण मराठा समाजाला जागृत करून या अखेरच्या लढ्यासाठी आपण सज्ज करायचं आहे आणि या 21 तारखेच्या मोटरसायकलच्या रॅलीमध्ये भगवे झेंडे घेऊन आणि 24 तारखेला मुंबईला पाठिंबा देण्यासाठी आपण जाताना अंथरून कांबरून आणि आपल्या स्वतःच्या खाण्यापिण्याची व्यवस्था करून निघायचं आहे. ही माहिती आपण संपूर्ण मराठा समाजापर्यंत पोचवून संपूर्ण मराठा समाज जागृत करून आपण या ज्या नियोजनाचं सगळ्यांना मार्गदर्शन करायचं आहे आणि आपण हे संपूर्ण जरांगे पाटील यांना पाठिंबा देऊन आपला जो लढा आहे तो सक्सेस करायचा आहे.
ग्राहकांनो, आता शोरूमला जाऊन भरमसाठ पैसा खर्च करण्याची गरज नाही. आता आपल्या चारचाकी गाडीची सर्व प्रकारची कामे करा अत्याधुनिक मशीनसह हायटेक यंत्रणा असणाऱ्या विट्यातील रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेस येथे, तेही अगदी कमीत कमी खर्चात. Mechanical service, genuine spare part, ॲक्सिडेंटमधील इन्शुरन्सची कामे, कम्प्युटर स्कॅनिंग, अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, दर्जेदार कंपन्यांचे टायर आणि वॉशिंगसह सर्व प्रकारच्या ॲक्सेसरीजसाठी आजच रेवा मोटर्स अँड सर्व्हिसेसला भेट द्या. पत्ता: न्यू मयूर टाईल्स जवळ, कराड रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.